कोणत्याही केमिकल किंवा औषधाचा वापर न करता घरातील काही वस्तूंचा वापर करून घालवा उंदीर, तेही कायमचे. आणि ज्यांच्या घरी उंदीर आहेत ना त्यांना नक्कीच हा व्हिडिओ खूपच जास्त फायदेशीर ठरणार आहे, कारण की एकदा उंदीर झाले की त्यांना घालवणं खूप अवघड होतं, खूप जास्त नुकसान होतं, रोगराई पसरते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे पीठ. इथे तुम्ही गव्हाचं बेसन पीठ किंवा जसं तुम्ही ते मैदा, ज्वारीचं, बाजरीचं पीठ असं कोणतंही पीठ वापरू शकता. दोन मोठे चमचे मी पीठ घेतलेलं आहे. मी बेसन पिठाचा वापर केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ. मीठ बघा इथे आपल्याला ना एक मोठा चमचा भरून मीठ टाकायचं आहे आणि मीठ अजिबात स्किप करू नका. खडी मीठ, मोठं मीठ घेत असाल ना तर ते देखील आपल्याला एक मोठा चमचा भरूनच टाकायचं आहे. मीठ इथे आपल्याला जास्तीत जास्त वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे बघा आपल्याला लागणार आहे बोरिक पावडर. बोरिक पावडर मेडिकलच्या दुकानामध्ये अगदी स्वस्तात मिळतं आणि आपल्या घरी देखील असतं, तर किंवा धान्यामध्ये टाकायचं जे पावडर असतं ना तर ते देखील तुम्ही वापरू शकता. ते बघा यामध्ये मी मोठे दोन चमचे भरून यामध्ये बोरिक पावडर टाकलेला आहे आणि त्याला चांगलं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लिंबू. अर्ध लिंबू मी यामध्ये पिळून घेतलेला आहे. लिंबाचा रस देखील आपल्याला एक ते दीड चमचा भर नक्की टाकायचा आहे. लिंबू देखील आपल्याला इथे वापरायचंच आहे, कारण की लिंबाचा वापर करून आपण एक छोटंसं इथे केमिकल रिॲक्शन तयार करणार आहोत, ज्यामुळे घरामधील उंदीर घालवण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि बाकी यामध्ये जसं आपण पीठ टाकलेलं आहे किंवा इतर काही वस्तू ज्या आपण टाकणार आहोत ना तर त्या उंदराला आकर्षित करण्यासाठी आपल्याला टाकायच्याच आहेत. नाहीतर बघा उंदीर देखील आजकाल एवढे हुशार झाले आहेत ना, हे असंच जर तुम्ही ठेवलं ते खाणार नाहीत. त्यामुळे बघा यामध्ये आपल्याला यानंतर टाकायचं आहे कडुलिंबाचं तेल. तुमच्याकडे कडुलिंबाचं तेल नसेल तर कडुलिंबाचा पाला घ्यायचा आणि त्याला खलबत्त्यामध्ये ठेचून त्याचा जो रस निघेल अर्धा चमचा रस यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. कडुलिंबाचं तेलही आपल्या घरामध्ये असतंच, तर त्यामुळे असलं तर वापरा. साधारण दोन छोटे चमचे मी तेल यामध्ये टाकलेलं आहे. आता तुमच्या घरामध्ये किती उंदीर आहेत, घर किती छोटं मोठं आहे त्यानुसार तुम्हाला हे जे मिश्रण आहे ना तर ते तयार करायचं आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. कापूर टाकून आपण चांगल्या याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कापूर जे आहे ना तर साधारण मी दोन छोट्या गोल वड्या ज्या असतात ना तर त्याला मी बारीक पावडर करून यामध्ये टाकलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला बघा सध्या तरी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आता बघा मेडिकलमधील जे केमिकल औषध मिळतं ना तर ते आपण घरामध्ये जर उंदीर मारण्यासाठी ठेवलं ना, उंदीर खातात, कानाकोपऱ्यात जातात, मरतात, घाण वास सुटतो आणि नंतर साफसफाई करावी लागते आणि उंदीर मेल्यानंतर आपल्याला कळतं इथे उंदीर मेलेला आहे, त्यामुळे अजूनच काम वाढतं. त्यापेक्षा हा उपाय कधीही तुम्हाला कामी येईल. आणि यामध्ये बघा मी गोड पदार्थ एखादा टाकावा म्हणून साखर टाकलेली आहे. तुम्ही गूळ टाकू शकता, एखादं खराब बिस्किट असेल ते थोडंसं बारीक करून जरी टाकलं तरी चालतं. त्यानंतर ना आपल्याला हे पूर्ण मिश्रण असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. यामध्ये जे आपण लिंबाचा रस आणि तेल टाकलेलं आहे त्याचे थोड्याशा गाठी झालेल्या आहेत, तर त्या आपण अशा फोडून व्यवस्थित सर्व पा जे यामध्ये टाकलेले मिश्रण आहे ना तर ते पूर्णपणे पिठाला लागलं गेलं पाहिजे, चांगलं मिक्स झालं पाहिजे, असं आपल्याला हे व्यवस्थित करायचं आहे.
यामध्ये बघा घरामधील अगदी बेसिक वस्तू आपण वापरलेल्या आहेत आणि बऱ्याच वेळा आपण जे औषध घरामध्ये ठेवतो ना तर त्यामुळे घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळे हा उपाय तुम्हाला नक्कीच कामी येणार आहे. आणि त्यासोबतच इथे बघा आपल्याला लागणार आहे बटाट. बटाट्याऐवजी तुम्ही इथे घेऊ शकता जसं टोमॅटो असेल, भेंडी असेल किंवा इतर काही फळभाज्या जी की खराब आहेत घरामध्ये फेकून देणार होता. जसं की हे बटाटे आता बघा असे बरेच मोड आलेले आहेत, याला उगवलेले आहेत, तर हे काही मी भाजीला वापरणार नव्हते आणि थोडे खराब देखील झाले होते, तर मी या कामासाठी वापरत आहे, जेणेकरून खूप मोठी घरातील समस्याही दूर होईल आणि आपल्याला यामध्ये कसं वेगळं असं काही करावं लागणार नाही आणि लवकरात लवकर विशेष म्हणजे खातील. जसं आता औषध आणलं आणि हे पीठ जरी आपण असंच ठेवलं तर उंदीर त्याला खात नाही, त्यामुळे या युक्ती आपल्याला करणं खूप गरजेचं आहे, या ट्रिक, जेणेकरून हंड्रेड पर्सेंट शुअर आपण होऊ की उंदीर याला खातीलच आणि उंदरांनी याला खाल्लं तरच रिझल्ट मिळणार आहे, नाही खाल्लं तर कसा मिळेल. त्यामुळे हे सर्व करणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा आता बटाट्याच्या दोन मी फोडी अशा केल्या आणि आतमध्ये चाकूच्या मदतीने कट करून त्याला पोकळ केलेला आहे. किंवा बघा तुम्ही असं करू शकता, इथे मी बटाट्याच्या अशा स्लाइस काढत आहे चकत्या, तशा देखील काढल्या तरी चालतात. जसं भेंडी घेत असाल तर भेंडीचा एक थोडासा तुकडा काढायचा आणि आतमधला भाग बाहेर काढून त्याला पोकळ करायचं. किंवा जे टोमॅटो आहे ना तर त्याला देखील तुम्ही कांदा असेल तर कांद्याचा तसा वापर करा, जे तुमच्याकडे फळभाज्या आहेत त्याचा तुम्ही वापर करू शकता, जे की उंदीर खातात. घरामध्ये बघा कांद्या बटाट्याच्या टोपलीमध्ये हे ठेवलेले असताना बटाटे कांदे उंदीर खूप जास्त खातात, टोमॅटो, त्यामुळे ना हे आपल्याला नक्की करायचं आहे. आणि त्यानंतर आता वापरायचं कसं, तर याला दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता, जी सोपी वाटेल त्यानुसार बघा कसं वापरता येईल तुम्हाला. तर इथे ज्या चकत्या बटाट्याच्या केलेल्या आहेत ना तर त्या अशा पूर्ण मी पिठामध्ये या मिक्स करून घेत आहे आणि या बटाट्याच्या चकतीवरती आपल्याला लावायचं आहे अशा प्रकारे हे पीठ. आणि दुसरं म्हणजे बघा पेपरचे तुकडे घेऊ शकता, असं एखादं पान तुमच्याकडे असेल तर ते घेऊ शकता किंवा प्लास्टिकचे थोडे छोटे तुकडे घेतले तरी चालतात कट करून आणि त्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यानंतर बघा इथे ना बटाट्याच्या या भागावरती देखील मी याला व्यवस्थित लावून घेत आहे आणि जे आपण बटाट्याचा आतमधला पोकळ भाग केलेला होता ना तर त्यामध्ये हे आपल्याला भरायचं आहे. अगदी दाबून व्यवस्थित भरायचं, सहज भरल्या जातं, कारण की हे जे पीठ आपण तयार केलेलं आहे ना ते खूप असं कोरडं नाही, त्यामध्ये आपण लिंबू आणि तेल टाकलं आहे त्यामुळे थोडंसं हे असं मऊ आहे, थोडंसं ओलसर आहे, त्यामुळे सहज यामध्ये हे असं भरल्या जातं. जेवढं होईल तेवढं भरून घ्यायचं. आता घर किती छोटं मोठं आहे त्यानुसार हे तुम्हाला बनवावं लागेल. खूप जास्त घरामध्ये उंदीर आहेत, घराच्या बाहेर उंदीर आहेत आणि थोडंसं जर बनवलं तर सगळे काही उंदीर याला खाणार नाहीत, त्यामुळे परत उंदीर जे आहे त्यांची संख्या वाढवू शकतात. छोटंसं घर आहे, one B H K two B H K, दोन तीन उंदीर दिसत आहे तर त्यांच्यासाठी हे पुरेसं होतं. एक पाच सहा उंदीर म्हणा किंवा जसं तुम्ही बघू शकता दररोजच्या आपल्या बघण्यात असतं की आपल्याला कळतं किती उंदीर झालेत घरामध्ये, खूप जास्त सुळसुळाट आहे की कमी आहे, तर त्यानुसार तुम्ही हे बनवू शकता अंदाजे. आणि त्यानंतर बघा शिल्लक राहिलेलं जे थोडं पीठ आहे ना तर त्यामध्ये मी टाकलं थोडंसं इथे पाणी.
पाणी टाकून जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसं टाकायचं, खूप जास्त याला पेस्ट अशी ओली करायची नाही, कोरडंच असं करायचं. आणि ते आपल्याला त्यानंतर ना असे याचे गोळे करायचे आहेत. तर इथे साधारण दोन गोळे होत आहेत, छोटे मोठे तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला हे बटाट्याचा असा वापर करायचा नसेल तर सहज हे असे गोळे करायचे भरपूर आणि प्रत्येक गोळ्यावरती एक शेंगदाणा ठेवायचा किंवा बिस्किटाचा एक तुकडा ठेवायचा. तसं देखील करून तुम्ही घरामध्ये याला ठेवू शकता किंवा बटाटा काही फळभाजी खराब असेल तर असा देखील वापर केला तरी चालतं. होईल तेवढं प्रयत्न करा की उंदीर याला खातीलच, तरच आपल्याला फायदा होणार आहे. आता बघा घरामध्ये कधी कुठे कसं ठेवायचं जे सर्वात महत्त्वाचं आहे, योग्य जागेवरती ठेवा. दररोज तुम्ही पाहतच असाल अचानक उंदीर आपल्याला त्या जागी दिसतो, दररोज जास्त करून तर किचनमध्ये. आपण कुठेतरी गेलं की उंदीर येतो आणि अचानक आलं की पळून जातो. तर अशा कोणत्या जागा असतील तर त्या ठिकाणी आपल्याला हे नक्की ठेवायचं आहे. किचनमध्ये खास करून काही ना काही खायला प्यायला मिळतं म्हणून हे उंदीर तिथे सतत येत असतात, तिथे ठेवा. दररोज कचरा जिथे ठेवत होता तिथे ठेवा. त्यासोबतच संध्याकाळी रात्री झोपण्याच्या अगोदर याला ठेवायचं आहे, जेणेकरून घरामध्ये लाईट बंद झाल्या, शांतता झाली की खाण्यापिण्याच्या शोधामध्ये उंदीर बाहेर निघतील आणि ते हे लवकरात लवकर खातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे घरामध्ये तुम्ही ठेवल्यानंतर घरामध्ये कचरा अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर काय होतं बघा कचऱ्यामध्येच ते खायला प्यायला शोधतात, पोट भरतं आणि ते याला अजिबात खाणार नाहीत. त्यामुळे नक्की या गोष्टींची काळजी घ्या, घरामध्ये स्वच्छता ठेवा, परत घरामध्ये कधीच उंदीर येणार नाहीत. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.